नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. RDCC bank म्हणजेच रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती परीक्षा पूर्ण झाली असून पाहू शकता लवकरच जे उमेदवारांची मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे ती अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी 10 गुणांसाठीची जी मुलाखत होईल, या मुलाखतीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील, कशा पद्धतीने टॉपिक असेल, कशी पुढची प्रोसेस असेल, प्रक्रिया असेल, याबद्दल विस्तारित माहिती पाहूयात. तर पहिल्यांदा पाहू शकता, पहिल्यांदा कशा पद्धतीची निवड पद्धती आहे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची, याबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात. तर रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुलाखत जे प्रश्न आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न असतील, यामध्ये निवड प्रक्रिया कशी आहे ते पहिल्यांदा जाणून घेऊयात आपण. तर यामध्ये पाहू शकता रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवड प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी आहे ही ऑनलाईन परीक्षा होईल. पहिली स्टेप जी आहे ऑनलाईन परीक्षा ही पूर्ण झालेली आहे. पाहू शकता RDCC बँकेची भरती परीक्षा घेण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षा लिपिक पदाकरता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका या वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी स्वरूपाच्या याप्रमाणे 90 गुणांच्या राहतील आणि या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटांचा कालावधी राहील. यामध्ये पाहू शकता ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयांच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. यामध्ये गणित आहे, बँकिंग आणि सहकार, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या पद्धतीने तो पॅटर्न देण्यात आला होता. अर्थात आपण जर खरा पॅटर्न बघितला तर त्यामध्ये इंग्रजी आणि मराठी व्याकरणसुद्धा विचारण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे प्रश्न आहेत कम्प्लिटली वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आले होते. आता तो वेगळा टॉपिक आहे, आपण त्याबद्दलची टॉपिक आपण कट ऑफमध्ये याबद्दलची माहिती याबद्दल आपण चर्चा केलेलीच आहे. तर आपण आता निवड पद्धती पाहतोय. पहिला स्टेप झालेली आहे, ऑनलाईन परीक्षा पूर्ण झाले, उमेदवारांच्या आन्सर की उत्तरतालिकासुद्धा जाहीर करण्यात आली आहेत, आक्षेपासाठीचा वेळसुद्धा देण्यात आला होता. आता पुढची प्रक्रिया जी आहे मुलाखतीसाठीची यादी पाहू शकता. पहिली उत्तरतालिका जाहीर झालेली आहे, अंतिम उत्तरतालिका लवकरच जाहीर केली जाईल आक्षेपांचा विचार करून. आणि यानंतर मुलाखतीसाठी पात्रता यादी जी आहे उमेदवारांची मुलाखत पात्रता यादी पदानिहाय जारी केली जाईल. आता एकच पद आहे यामध्ये 200 पदांसाठीची क्लर्क लिपिक पदासाठीची ही भरती प्रक्रिया आहे, म्हणजेच मुलाखतीची पात्रता यादी जाहीर केली जाईल. आता ही प्रोसेस कशी आहे पाहूयात. कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीमध्ये ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येच्या 1:3 प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची आसन क्रमांकनिहाय यादी. आता पाहू शकता इथे कशी या पद्धतीने यादी जाहीर केली जाते. इथे तुमचं उमेदवारांचं जे नाव आहे ते नाव न दाखवता फक्त उमेदवारांचा आसन क्रमांक जो आहे हा आसन क्रमांक जो असेल 100, 101 काय असेल तो त्या पद्धतीने उमेदवारांची यादी जी आहे ही जारी केली जाते. आसन क्रमांकनिहाय यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी व मुलाखतीस मुलाखतपत्र ईमेलद्वारे उपलब्ध करून दिले जाईल. मुलाखतपत्र डाउनलोड करण्यास काही अडचणी निर्माण झाल्यास पाहू शकता मेल ID आणि त्याचबरोबर जो नंबर आहे संपर्क क्रमांक, हेल्पलाईन नंबर यावर संपर्क केला जाऊ शकतो. त्याचबरोबर कागदपत्र पडताळणीवेळी उमेदवाराने मूळ कागदपत्र उपलब्ध करून देणे आवश्यक राहील. यामध्ये प्राथमिक कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवारच बँक धोरणाप्रमाणे मुलाखतीस पात्र होईल. आता कागदपत्र पडताळणी पूर्ण झाली, पहिल्या स्टेपमध्ये परीक्षा पूर्ण झालेली आहे, मुलाखतीसाठी बोलवलेल्या उमेदवारांचं कागदपत्र पडताळणी पूर्ण झाले. तिसऱ्या स्टेपमध्ये त्यांची मुलाखत घेतली जाईल. इथे पाहू शकता मुलाखत पात्रता यादी घेतली जाईल आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल. आता डिटेलमध्ये पाहूयात की मुलाखत प्रक्रिया ही कशा पद्धतीने असणार आहे. तर मुलाखत कशी असेल पाहू शकता. यामध्ये मुलाखत जी आहे कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. उमेदवारास मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. सदर मुलाखत पाहू शकता एकूण 10 गुणांची असून सदर गुणांचे भारांकन बँक धोरणानुसार असेल. यामध्ये 10 पैकी 5 गुण जे आहे हे संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील आणि 5 गुण जे आहे हे मौखिक मुलाखत जी आहे या मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. म्हणजे 10 गुणांपैकी 5 गुण तुमचे कागदपत्रांचे गुण आहेत म्हणजे तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आणि 5 गुण तुमच्या मौखिक मुलाखतीसाठी असतील. अशा पद्धतीने ही 10 गुणांची वर्गवारी आहे. आता मुलाखतीत शैक्षणिक अर्हतेसाठी 5 गुणांचे भारांकन पाहू शकता. कोणत्याही शाखेची पदव्युत्तर पदवी असेल, ग्रॅज्युएट असेल तर 1 गुण आहे. विशेष पदवी BCom, BSc agri संलग्न, BBSc and H, BTech, computer IT, BSc, BBA, LLB असेल तर एकूण 1 गुण आहे. यानंतर HDCM, DCBN असेल तर 1 गुण, GDC and A असेल तर 1 गुण आहे. त्याचबरोबर मराठी व इंग्रजी टायपिंग शासकीय प्रमाणपत्रधारक प्रत्येकी 1-2 गुण असतील. स्टेनोग्राफर शासकीय प्रमाणपत्रधारक असे 1-2 गुण असतील. यासाठीचे असून पाहू शकता एकूण 5 गुण टोटल तुमच्या कागदपत्र जे आहेत तुमची शैक्षणिक पात्रता आहे या शैक्षणिक अर्हतेनुसार दिले जातील आणि त्यानंतर 5 गुणांची जी मौखिक चाचणी होईल त्याच्यानुसार तुमचे 5 गुण दिले जातील आणि यानंतर तुमचे 90 गुणांचे जे टोटल गुण आहेत हे 90 टोटल गुण लेखी परीक्षेचे हे झाले लेखी परीक्षेचे टोटल गुण आणि तुमची जी मुलाखत आहे या मुलाखतीचे 10 पैकी जे गुण आहेत हे झाले टोटल 100 गुणांपैकी तुमचे जे टोटल गुण आहेत ते टोटल गुण जाहीर करून उमेदवारांची अंतिम निवड सूची जाहीर केली जाईल. यानुसार पाहू शकता उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून 100 गुणांपैकी गुणानुक्रमे गुणासह अंतिम निवड सूची आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. यामध्ये 200 पद संख्या विचारात घेऊन अंतिम सूची व प्रतीक्षा यादीमध्ये समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांमध्ये रायगड जिल्ह्यातील उमेदवार धारण करत असलेली उच्च शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयाची सेवा ज्येष्ठता या क्रमाने मान्यता देऊन अनुक्रमे उमेदवारांची यादी मर्यादित करण्यात येईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण झाली निवड पद्धती. आता जी मुलाखत होणार आहे, आपण मुलाखतीसाठीचा हा व्हिडिओ सेशन घेतलेला आहे की मुलाखत कशा पद्धतीने होणार आहे, मुलाखतीमध्ये कसे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर यामध्ये पाहूयात महत्त्वाचा टॉपिक जो आहे व्हिडिओचा, त्याबद्दलची माहिती, मुलाखतीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. तर यामध्ये आपण अगोदरच्या बेसचा विचार करू. चंद्रपूर DCCची भरती परीक्षा झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, उमेदवारांची मुलाखत प्रक्रिया पूर्ण झाली. यामध्ये पाहू शकता चंद्रपूर किंवा रत्नागिरी DCCसाठीची जी मुलाखत प्रक्रिया झाली होती यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर चंद्रपूर DCC bank भरतीसाठी मुलाखतीसाठी घेण्यात आलेले प्रश्न आपण पाहूयात. तर सुरुवात जी आहे उमेदवारांची मुलाखतीसाठी बसल्यानंतर त्यांना सुरुवातीला बेसिक असे प्रश्न नॉर्मल जे कुठल्याही इंटरव्ह्यूला कुठल्याही मुलाखतीसाठी विचारले जातात अशाच पद्धतीचे बेसिक प्रश्न विचारण्यात आले होते. म्हणजे काय प्रश्न विचारण्यात आले होते पुढे पाहूयात, यामध्ये डिटेलमध्ये माहिती आहे. म्हणजे पहिला प्रश्न विचारण्यात आला होता तुमचं नाव विचारण्यात आलेलं. नॉर्मली जो पहिला प्रश्न कोणत्या इंटरव्ह्यूसाठी विचारला जातो, तुम्ही कुठून आला आहात, तुमचं जे एरिया आहे, गाव आहे, तुमचं नाव आहे, त्यानंतर काम अनुभव, तुमचा एकदम नॉर्मल प्रश्न जे आहेत कामाचा अनुभव, कशा पद्धतीचं काम तुम्ही या अगोदर केलेलं आहे, अनुभव कसा आहे, अशा पद्धतीचे नॉर्मल प्रश्न जे आहे बेसिक, तुमचा इंट्रो या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. हे झालं पहिला स्टार्ट झाला तुमचा इंट्रो स्टार्ट झाला, तुम्हाला विचारलं जातं. काही वेळेला अशा पद्धतीने विचारलं जातं की तुम्ही तुमच्याबद्दल जी काही माहिती आहे ती तुमच्याबद्दलची माहिती सरळ सांगा. म्हणजे एक 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमच्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला सांगायचे आहेत. तुमचं नाव आहे, गाव आहे, शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादीबाबतची माहिती तुम्ही त्यामध्ये सांगू शकता. हा झाला पहिला नॉर्मल टॉपिक, तो कोणत्या इंटरव्ह्यूसाठी असतो. यानंतर ते 1 ते 2 ते 3 प्रश्न जे आहे हे बँकिंग क्षेत्रावरचे प्रश्न विचारले जातात. इथे महत्त्वाची तुमची थोडीफार तयारी असणं आवश्यक आहे. तरीसुद्धा हे सोपे नॉर्मल असे प्रश्न असतात. आता DCC झाली, चंद्रपूर DCC किंवा रत्नागिरी DCC, यामध्ये काय विचारण्यात आलं होतं तर बँकेच्या कामकाजावर आधारित प्रश्न विचारण्यात आले होते. म्हणजे बँकेमध्ये जी चेक सिस्टीम आहे, पेमेंट सिस्टीम आहे, UPI system आहे किंवा इंटरनेट बँकिंग आहे किंवा त्यांचे जे बँकेचा जो दररोजचा जो कामकाज चालतो, दररोजचं जे काम आहे त्या कामाच्या आधारित जे प्रश्न आहेत त्या आधारित प्रश्न विचारण्यात येतात. म्हणजे कोणतेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. MICR code आहे, स्विफ्ट कोड कशासाठी वापरतात, इंटरनॅशनल जी बँकिंग आहे ही कशी केली जाते, वायर ट्रान्सफर काय आहे, अशा पद्धतीचे जे संज्ञा आहेत बँकिंग क्षेत्रामधल्या, जे IFSC code आहे किंवा त्याच्यामध्ये UPI सिस्टीमसुद्धा विचारली जाऊ शकते. असे सगळे जे बँकिंग क्षेत्राशी म्हणजे बँकिंगचं कामकाज जे चालतं, बँकेचा व्यवहार जो चालतो, त्या बँकेच्या व्यवहाराशी संबंधित प्रश्न एक 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. अशा पद्धतीने ही सोप्या पद्धतीची ही मुलाखत असते 5 गुणांसाठीची आणि त्यावरचे प्रश्न मार्क्स जे आहे उमेदवारांना दिले जातात. आणि यानंतर 90 आणि 10 गुणांची मुलाखतीची एकत्रित करून उमेदवारांची जी अंतिम निवड यादी आहे ही अंतिम निवड यादी जाहीर केली जाते. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया जी आहे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीच्या भरती परीक्षेसाठीची आहे, RDCCसाठीची आहे. मुलाखत प्रक्रिया अशा पद्धतीने पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांची निवड पद्धतीची निवडची यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही लावली जाईल, जाहीर केली जाईल आणि उमेदवारांची निवड प्रक्रिया जी आहे यानुसारची पूर्ण केली जाईल. आता यामध्ये निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ही सुद्धा आपण जाणून घेऊयात. जे उमेदवार सिलेक्ट होतील त्यांना याचा फायदा होईल. पाहू शकता उमेदवारांची निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर परीक्षाविधीन कालावधी असणार आहे. यामध्ये प्रोबेशन पिरियड आहे, म्हणजेच निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 6 महिन्यासाठी परीक्षाविधीन प्रोबेशनरी सेवेत नेमणूक दिली जाते. आता नेमणूक दिलेल्या उमेदवारास परीक्षाविधीन कालावधीमध्ये अंदाजित एकत्रित रक्कम जी आहे 18,400 दरमहा इतकं संकलित वेतन देण्यात येतं आणि सदर उमेदवारास नेमणुकीबाबतच्या बँकेच्या स्थायी आदेशातील व सेवा नियमातील प्रचलित नियम आणि अटी आणि शर्ती बंधनकारक राहतील. तर अशा पद्धतीने ही झाली पूर्ण निवड प्रक्रिया आहे आणि याच पद्धतीने तुमची जी मुलाखत प्रक्रिया आहे पूर्ण होणार आहे. 90 गुणांची परीक्षा पूर्ण झालेली आहे. लवकरच उमेदवारांची जी अंतिम जी उत्तर तालिका आहे ती उत्तर तालिका जाहीर करून उमेदवारांचा जो मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे म्हणजे जवळजवळ पाहू शकता 200 उमेदवारांची 200 गुण 200 एकूण पदे आहेत, 200 पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. म्हणजेच एकाच तीनप्रमाणे 600 उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल आणि ही लवकरच यादी जी आहे बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.